वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथे महिला कीर्तनकार यांची हत्या गुन्हा उघडकीस, दोन आरोपी जेरबंद. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची कारवाई. दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पोस्ट विरगाव हद्दीतील मौजे चिंचडगाव शिवारात शेतगट नंबर एकोणसाठ मध्ये असलेल्या सद्गुरू नारायणगिरी आश्रम येथील मोठा देवी माता मंदिर चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे गेटचे लॉक तोडून मंदिरातील दानपेटी, छोट्या मूर्त्या व इतर साहित्य चोरी करून मंदिराजवळच्या पत्र्याच्या शेड बाहेर झोपलेल्या महिला प्रवचनकार कीर्तनकार सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना घडली होती. यावरून त्यांचे भाऊ नामे कृष्णा अण्णासाहेब पवार, राहणार चिंचडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचे फिर्यादीवरून पोस्ट स्टेशन विरगाव गुरु नंबर एक एकशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन, तीनशे एकतीस ऑब्लिक आठ, तीनशे पाच, तीनशे एकतीस चार भारतीय न्याय संहिता अन्वया विरुद्ध इसमाविरुद्ध मोठा देवी मंदिराचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून चोरी व बहीण नामे प्रवचनकार कीर्तनकार सुनीताताई अण्णासाहेब पवार महाराज यांचा दगड डोक्यात घालून खून केल्याचे मजुराचे फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. नमूद प्रकरणाचे गांभीर्य ओळखून गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण माननीय डॉक्टर विजयकुमार राठोड व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती अन्नपूर्णा सिंह छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा विजयसिंह राजपूत यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी शंकर वाघमोडे पोस्ट वीरगाव यांचे वेगवेगळे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्यातील आरोपीचे शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणून कारवाई करण्याचे मार्ग कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर गुन्ह्याचे समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस स्टेशन विरगाव यांचे पथकास दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी गोपनीय माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील संशयित वर्णनासारखा मिळत मिळता जुळता दिसणारा इसम गणेश भेळ भेळ सेंटर मालगाव या शिवारात फिरत आहे अशी माहिती मिळाल्यास माहिती मिळाल्यास त्या ठिकाणी पथक रवाना करण्यात आले. माहिती खात्री करणे कामी पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सपोनी वाघमोडे, सपोनी पवन इंगळे यांच्यासह पथक रवाना झाले. सदर संशयित इसमास गणेश भेळ सेंटर मालगाव येथून चौकशी ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारून अधिक चौकशी केली असता त्याचे नाव संतोष उर्फ भायल्या, पिता जगन चव्हाण, वय बावीस वर्षे, राहणार आचली, तालुका सेंधवा, जिल्हा वडवणी, राज्य मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम गाडे पिंपळगाव, तालुका वैजापूर, मजुरीसाठी आला होता. मागील वर्षभरापासून त्या सांगून त्यांनी त्याचा साथीदार नामे अनिल उर्फ हाबडा, पिता नारायण बिलाला राहणार अचली चौक, सेंधवा, जिल्हा वडवणी, राज्य मध्य प्रदेश अ, यांच्यासह केल्याची कबुली दिली आणि साध्याची गावी जाऊन पळून गेल्याचे सांगितले. यावरून पोलीस स्थानिक गुन्हे शाखा यांनी एक पथक तत्काळ मध्य प्रदेशकडे रवाना केले. सदर तपास पथकाने त्याचा शोध घेऊन त्याच मध्य प्रदेश बॉर्डरवर शिरपूर येथून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा साथीदार नामे संतोष उर्फ भायल्या पिता जगन चव्हाण यांच्यासह केल्याची कबुली दिली. प्राथमिक तपासामध्ये नमूद गुन्हा त्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने केला असल्याचे कबूल केले आहे. तर दोन्ही आरोपींना पुढील कायदेशीर कारवाई कामी पोलीस ठाणे विरगाव येथे हजर करण्यात आले आहे. सदरील कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक श्री अन्नपूर्णा सिंह याची मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भगवत कुंदे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सपोनी शंकर वाघमोडे, प्रभारी अधिकारी विरगाव, अ, स्थानिक गुन्हे शाखे पथकाचे सपोनी संतोष मिसाळे, सपोनी पवन इंगळे, सपोनी अ, सुधीर मोठे, मो पोलीस हेड कॉन्स्टेबल वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, शिवानंद बनगे, अशोक वाघ, गोपाळ पाटील, महेश बिरुटे, योगेश तरमाळे, जीवन घोलप, चालक संजय तांदळे, निलेश कुंडे, तसेच पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय ब्रामदे, गणेश पंडुरे रावते, अ, अभंग चालक गिरे यांनी केलेले आहे. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक काळे, छत्रपती संभाजी.